नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण ऑपरेशन सिंदूरवर बोलतोय. आत्तापर्यंत 3 व्हिडिओ आपण त्याच्यावर ऑलरेडी पब्लिश केलेले आहेत. मी चौथा व्हिडिओ पण ऑपरेशन सिंदूरवरच टाकणार होतो, पण तो चौथा व्हिडिओ टाकण्याच्या आधी मला असं वाटलं की आत्ता ज्या रिसेंट घडामोडी घडत आहेत त्याच्यावर बोलणं, एक छोटीशी बाईट त्याच्यावर असणं किंवा त्याची इन्फॉर्मेशन आपल्या सगळ्यांना असणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे Masterstroke म्हणून हा जो मी व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यावर मला बोलायचं आहे. <clears throat> आता तो Masterstroke काय मी ते सांगतोच, पण हे व्हिडिओ इतके इमर्जन्सीत करण्याचं कारण काय आहे की काय असतं की काय गोष्टी वेळेत घडल्या तर त्याचं महत्त्व वेगळं असतं आणि मग ते उशिराने घडल्या किंवा उशिराने समजल्या तर त्याचं गोष्ट वेगळी असते. तर आपण सध्या तसंच प्रयत्न करूया की गोष्टी वेळेतल्या वेळेत आपण त्या सगळ्या गोष्टींच्या लूपमध्ये राहूया. कारण जसं मी पहिल्या व्हिडिओपासून तुम्हाला सांगतोय की ऑपरेशन सिंदूर ही काही छोटी गोष्ट नाही, ही वाढत जाणारी गोष्ट आहे. हे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक घडणाऱ्या सगळ्या घटना आहेत आणि त्या एवढ्या लवकर थांबतील असं मला वाटत नाही. तर आत्ता त्याच सगळ्या प्रकरणामध्ये आणि आणखी एक गोष्ट, मला बरेचसे कमेंट्स पण आले आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मला लोकांनी पण सांगितल्या की थोडंसं साऊंडचा तुमचा प्रॉब्लेम होतो आहे. तर एक माझा थोडा माईक जो मी आधी लावायचो त्याचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, तर तो सॉल्व्ह झाला की मी ते साऊंडचा प्रॉब्लेम पण व्यवस्थित करून घेईल. सध्या तात्पुरते ॲडजस्ट करून घ्या आणि थोडंसं हेडफोन लावून तुम्ही सुरुवात करा. आणि दुसरी एक गोष्ट मला अशी पण बोलायची आहे की ठीक आहे, तुम्हाला माझी माहिती आवडते कारण मला व्ह्यूज वगैरे येत आहेत, पण सबस्क्रायबर माझे वाढत नाहीत. तर तेवढे एक जरा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी तेवढं सबस्क्राईब करून घ्या. <clears throat> तर बॅक टू the point की वेळेत केलेल्या गोष्टी कशा फायद्याच्या असतात, तर आपण त्याच्याबद्दल बोलतो आहे. जसं आपण सगळे आपल्या चुकातून शिकतो, मी माझ्या चुकातून शिकतो आहे, तसा आणखी एक माणूस आहे जो त्याच्या चुकातून शिकतो आहे. त्याचं नाव आहे मिस्टर नरेंद्र मोदी, जे भारताचे पंतप्रधान आहेत. कारण <clears throat> आता मी हे असं का म्हटलो त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आपली ज्या वेळेला सर्जिकल स्ट्राईक झाली होती किंवा त्यानंतर जेव्हा बालाकोटची स्ट्राईक झाली, तर त्यावेळेला पाकिस्तानसोबतच इतर अनेक देशांनी आणि शिवाय भारतातल्या लोकांनीसुद्धा त्याच्यावर क्वेश्चन्स उभे केले होते की अशी सर्जिकल स्ट्राईक खरंच झाली का, आपले सैनिक खरंच गेले होते का, गेले होते तर त्याचा काय पुरावा आहे वगैरे वगैरे. तर ह्या वेळेला मोदी साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी आर्मीच्या हातात दिल्या. आर्मीने त्याचे प्रॉपर फोटोज दिले, जे काही डिस्ट्रॉय झालं त्याचे पाकिस्तानच्या मीडियामधून पण सगळ्या गोष्टी अपलोड झाल्या आणि त्याच्यानंतर आपण पण त्यांना प्रॉपर पुरावे दिले की कसे आपण पाकिस्तानचे जे तुर्कीचे मेड इन तुर्कीवाले जे ड्रोन्स होते तुर्की ते आपण पाडले वगैरे, त्याचे सगळे पुरावे दिले. पण गोष्ट फक्त इथपर्यंत थांबत नाही, गोष्ट आता पुढे चालली आहे. गोष्ट पुढे कशी चालली आहे तर भारत आता सगळ्या जगाला काय म्हणूया त्याला आपण की टेररिझमच्या अगेन्स्टमध्ये उभं करायचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे आपण टेररिझमच्या अगेन्स्टमध्ये उभं राहिलो आहोत आणि आम्हीच टेररिझमच्या अगेन्स्टमध्ये सगळ्यात मोठं वॉर लढतो आहोत आणि आम्हीच त्याची लिडरशिप घेणार, हे आता भारताने सिद्ध करायचं प्रयत्न सुरू केलेत. याचं पहिलं पाऊल म्हणजे काय माहिती का? ऑल पार्टी डेलिगेशन जे आत्ता डिक्लेअर झालं आहे, गेल्या 24 तासच्या आसपास त्याला झाले असतील. आणि ऑल पार्टी डेलिगेशन म्हणजे भारतातल्या जेवढ्या पण पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांच्यामधले सदस्य याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि हे डेलिगेशन काय करणार आहेत, तर हे डेलिगेशन युरोपियन युनियन, त्याच्यानंतर युनायटेड नेशन आणि त्याच्यानंतर राहिलेल्या 9 ते 10 देशांचा हे लोक दौरा करणार आहेत. म्हणजे ते जर्मनीत जाणार आहेत, त्याच्यानंतर फ्रान्समध्ये जाणार आहेत, त्याच्यानंतर सौदी अरेबियाला जाणार आहेत, दुबईला जाणार आहेत, अमेरिकेत जाणार आहेत. अशा सगळ्या देशांमध्ये हे ऑल पार्टी डेलिगेशन जाणार आहे. बरं, हा मास्टर स्ट्रोक नाही. मास्टर स्ट्रोक काय आहे? मास्टर स्ट्रोक आहे भारताच्या बाजूने, की हे लोक ह्या देशांमध्ये जाणारच आहेत सगळे ऑल पार्टी डेलिगेशनवाले, आणि तिथे जाऊन ते भारत आणि त्यांच्या भारताची दहशतवाद विरोधी जी काय भूमिका आपण घेतलेली आहे आणि आपण ऑपरेशन सिंदूर कशासाठी चालवतो आहे आणि पाकिस्तानमध्ये दहशतवादी लपलेले आहेत, हे सगळं तर आपण जगाला सांगणारच आहे. जे पार्टी डेलिगेशनमध्ये जे लोक असतील ते असणारच आहेत. TMCचे याच्यामध्ये कुठले लोक नाही आहेत, पण याच्यामध्ये जे पार्टीचं डेलिगेशन आहे त्याच्यामध्ये जो फॉरेन मीडिया आहे त्यांना प्रखरपणे उत्तर देणारा असा एक माणूस त्यांनी घेतला आहे, त्याचं नाव आहे शशी थरूर. या शशी थरूर साहेबांची इंग्रजी आपण सगळ्यांनी यूट्यूबवर वारंवार ऐकलेली. आता इथे मास्टर स्ट्रोक परत मी असं म्हणतो की कुठे येतो आहे की राहुल गांधींनी, काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी पुन्हा एकदा भारतविरोधी भूमिका या सगळ्या गोष्टीमध्ये स्वीकारलेली आहे की ते भारतविरोधी प्रचार करतायत, भारतविरोधी ट्विट वगैरे करतायत, सगळ्या गोष्टी आहेत. पण शशी थरूर असा एक माणूस आहे की जो आधीपासून भारताच्या बाजूने बोलतोय आणि मोदी साहेबांनी आणि अमित शहांनी आणि जयशंकर साहेबांनी या सगळ्या लोकांनी त्याच्यावर विश्वास दाखवला आणि ते आता हे ऑल पार्टी डेलिगेशनची काय म्हणतात सगळं संचलन करणार आहेत. एक याच्यामध्ये गोष्ट अशी की शशी थरूर हा त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी परफेक्ट माणूस आहे. त्यांची इंग्रजी समजायला इंग्रजांनासुद्धा वेळ लागतो, एवढे ते प्रॉपर इंग्रजीमध्ये बोलतात. ठीक आहे. सो तो माणूस ऑलरेडी भारताच्या फेवरमध्ये आहे. राहुल गांधींनी भारतविरोधी भूमिका घेतली होती तरी शशी थरूर साहेब हे कंटिन्यू भारत आणि भारताच्या सैन्याविषयी, सैन्याच्या बाजूनेच बोलत होते. त्यामुळे आता त्यांना याच्यात घेतलेलं आहे. ते देश विदेशात जातील, कुठे युनायटेड युरोपियनमध्ये जातील, कुठे नेशन्समध्ये जातील आणि त्या लोकांना त्यांच्या भाषेमध्ये भारताची बाजू समजावून सांगतील. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ह्या डेलिगेशनमध्ये ओवेसी साहेब पण आहेत, असदुद्दीन ओवेसी.
तर पाकिस्तानला एक अशी अपेक्षा होती की ओवैसी साहेब जे आहेत ते पाकिस्तानातल्या मुसलमानांचा विचार करून मुसलमानांच्या बाजूने बोलतील. पण जेव्हापासून ऑपरेशन सिंदूर झालं आहे तेव्हापासून ओवैसी साहेब सतत आणि काय म्हणूया त्याला की प्रखर अशी टीका ते पाकिस्तानवर करतायत. तर ते पण ह्या डेलिगेशनमध्ये आहेत. म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या. आता मी तुम्हाला सांगतो याच्यात Masterstroke काय. पहिली गोष्ट की राहुल गांधींना फ्रंट करून भारताने असं काही केलं आहे किंवा नाही केलं आहे अशा वावड्या उठवण्याचा पाकिस्तानचा जो प्रयत्न आहे तो मोदी साहेबांनी ह्या डेलिगेशनच्या थ्रू हाणून पाडला. कारण का? कारण शशी थरूर साहेब ज्यांची काँग्रेसमध्ये क्रेडिबिलिटी आहे हे सगळ्या जगाला माहिती, तेच ह्या डेलिगेशनमध्ये आहेत आणि ते आता संपूर्ण जगात जाऊन भारताची बाजू मांडणार आहे. त्यामुळे आत्ता राहुल गांधी किंवा इतर बाकीचे जे लीडर्स जे टीका करतील त्यांची क्रेडिबिलिटी याच्याने कमी होईल. आणि दुसरी गोष्ट की भारत आणि पाकिस्तानचे मुसलमान किंवा भारतातले मुसलमान किंवा जो आपला जो फॉरेन मीडिया आहे किंवा पाकिस्तानी मीडिया आहे, जो युरोपियन मीडिया आहे, जो भारताला कायम हिंदुत्ववादी आणि अतिरेकी हिंदू असं म्हणून जे प्रोजेक्ट करतो आणि मुसलमानांवर आपण अत्याचार करतो, ह्या सगळ्या गोष्टी जे ते प्रपोगंडा आपण त्याला म्हणतो तो पसरवला जातो, तो आत्ता असदुद्दीन ओवैसींच्या ह्या सगळ्या डेलिगेशनमध्ये असण्यामुळे तो आता संपुष्टात येईल. कारण ओवैसी साहेब तिकडे जातील आणि भारतातले मुसलमान किती सुखी आहेत आणि भारत मुसलमानांच्या प्रती कशी भावना ठेवतो ह्या सगळ्या गोष्टी ओवैसी साहेब मांडतील. त्याच्यामुळे पाकिस्तानचे जे दोघं मुद्दे होते की भारत अतिरेकी आहे आणि भारतामध्ये मुसलमानांवर अत्याचार होतात, ह्या दोघंही गोष्टी आता ह्या दोघांना पॅनलमध्ये घेतल्यामुळे ते संपुष्टात येतील. तर आत्ता झालं आहे असं की लिटरली पाकिस्तान आणि जो पेड मीडिया ज्याला आपण म्हणूया त्या सगळ्या लोकांना प्रश्न पडला आहे की आता याला काउंटर कसं करावं. कारण ओवैसी साहेब ऐकत नाहीत सुरुवातीपासून आणि आपले थरूर साहेब पण ऐकत नाही. आणि आता थरूर साहेबांची डिबेट करायचं म्हटलं तर तुम्हाला कॅम्ब्रिजचे सगळे स्कॉलर्स लोक लागतात आणि थरूर साहेब त्यांना पण जुमानत नाही. बरं, दुसरी याच्यामध्ये गोष्ट अशी झालेली आहे की ह्या पॅनलमध्ये कुठलेही गव्हर्नमेंटचे म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कुठलेही मिनिस्टर्स नाही आहेत. तर हे जे आहेत हे सगळे MPs आहेत, हे सगळे MLAs आहेत. त्याच्यामध्ये शिवसेना आहे, BJP आहे, त्याच्यानंतर ओवैसी साहेब आहेत, या सगळ्यांचे मिळून त्यांनी एक डेलिगेशन बनवलेलं आहे. सो ही कुठलीही सरकारची भूमिका ते मांडणार नाही आहेत, ही भारत देशाची भूमिका ते मांडणार आहेत वेगवेगळ्या देशात जाऊन. आणि तेही असे लोक मांडणार आहेत की ज्यांच्यावर लोकांना असं वाटतं की यांच्यावर सरकारचा किंवा मोदी साहेबांचा कुठलाही प्रभाव नाही. सो यांच्या थ्रू जे जाणार आहे ती आपली भारताची जी तुमची माझी आपल्या सगळ्यांची जी खरी मानसिकता आहे ती प्रकट होणार.
आणि ज्या वेळेला एखादी खरी मानसिकता प्रगट होते त्यावेळेला ते समोरच्या माणसामध्ये दिसतं की नाही, ठीक आहे, बदल होत आहे. सो माझ्या दृष्टीने तर हा मास्टर स्ट्रोक आहे की इथून मला असं वाटतं की भारताकडे बघण्याचा आणि भारताच्या बाजूने उभं राहण्याचा इतर जे देश आहेत, जे तटस्थ पण देश असतात, जे काही काही लोक सपोर्टमध्ये पण नसतात, काही लोक विरोधात पण नसतात, काही लोक असे पण असतात की ज्यांना असं वाटतं की दोघांचं भलं व्हावं, काही लोक असे पण असतात की ज्यांना दोघांचं मोडलं तर बरंच आहे बुवा. <clears throat> तर ह्या सगळ्या लोकांना उत्तर देण्यासाठी हे डेलिगेशन आता बांधील असेल. आणि मला तरी अशी अपेक्षा आहे की एवढे सगळे पॉवरफुल लोक घेतल्यानंतर भारताची बाजू ते परफेक्टपणेच मांडणार आहेत. सो माझ्या दृष्टीने तर हा एक मास्टर स्ट्रोक आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. Thank you.